राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खालापूर शहर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या खालापूर तालुका खोपोली शहर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष उपस्थितीत करण्यात आले. तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच सदस्य यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित कार्यकर्ते यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले. 45 पेक्षा अधिक जागा महायुतीच्या निवडून आणणार असल्याचा निर्धार करण्यात आला असल्याचं खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
48 जागा महायुती म्हणून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर सर्व आमचे 12 घटक पक्ष आम्ही एका ताकदीने त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चेसाठी कदाचित याच महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, बावनकुळे साहेब, मी आणि घटक पक्षाचे काही प्रमुख आम्ही एकत्रितपणाने बसू आणि या संदर्भातला निर्णय देश पातळीवरती अमितभाई शाह केंद्रीय गृहमंत्री आहेत यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी होईल. निर्विवादपणाने एक बाब आम्ही महायुती म्हणून ठरवलेली आहे, 45+ या जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून आणण्याचा हा निर्धार आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने काम करत असताना काँग्रेस पक्षाला जनाधार हा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिला. या मतदारसंघामध्ये सुद्धा पक्षाची ताकद खूप मोठी आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो निर्णय सामुदायिकरित्या आम्ही सर्वांनी मिळून घेतला त्या पाठीमागे ठामपणाने उभा राहण्याचा भूमिका सुधाकरजी घारे, हनुमंतजी पिंगळे आणि माझ्या दोन्ही तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती घेतली. शक्ती या तालुक्यामध्ये पक्षाची आहे. त्या दृष्टिकोनातून आमची पुढची वाटचाल ही त्या पद्धतीने निश्चितपणे राहील. एक असं आहे की सर्व निवडणुका महायुती म्हणून आपण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी सामोरं जाणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका आता लगेचच त्या ठिकाणी येत आहे. नेहमीप्रमाणे 2014 2019ला मी निवडणुका लढल्या असल्यामुळे त्यावेळेला केव्हा आचारसंहिता लागते किंवा निवडणुकांच्या तारखा काय असतात दोन निवडणुकीच्या आधारे त्या ठिकाणी माहिती आहे. लवकरच लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होणार असल्यामुळे महायुती म्हणून आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण क्षमतेने या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने देशाची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे, पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार आणण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आमच्या सर्वांचं प्राधान्य ही लोकसभेची निवडणूक आहे.